मुंबईमध्ये धुळीच्या प्रमाणात मोठी वाढ झालेली आहे. त्यामुळे मुंबई पालिकेकडून प्रायोगिक तत्वावरती जूनपर्यंत सर्व रस्ते दिवसातून 2 वेळा साफ करण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. सकाळी आणि संध्याकाळी रस्ते स्वच्छ केले जाणार आहेत. पालिकेच्या घनकचरा विभागाकडून हा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांनी.
मुंबई शहरामध्ये दिवसेंदिवस प्रदूषण हे वाढत चालले आहे आणि त्याच अनुषंगाने मुंबई महानगरपालिकेने मुंबई शहरातील जे रस्ते आहेत आता ते 2 वेळा साफ करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तुम्ही जर माझ्या पाठीमागे पाहिलं तर रस्ते साफ करण्याचं काम सुरू आहे. इतर दिवशी एक वेळाच हे रस्ते साफ केले जात होते, मात्र आता मुंबई महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाने हे नियोजन केलेलं आहे. दिवसातून 2 वेळा म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा मुंबई शहरातील जे रस्ते आहेत तिथे झाडू मारला जाणार आहे, ती रस्त्यांवरचा कचरा काढला जाणार आहे. त्यामुळे कुठेतरी मुंबई शहराला जो प्रदूषणाने विळखा घातलेला आहे तो कमी होण्याची आता शक्यता आहे. विशेष म्हणजे 2 वेळा रस्ते झाडण्याचा पालिकेने जो हा विचार केलेला आहे त्यातून येणाऱ्या काळामध्ये मुंबई शहरातील प्रदूषण देखील कमी होण्यास हरकत नाही असं म्हणता येईल. मुंबईतील जी 1.25 कोटीची लोकसंख्या आहे आणि दररोज कामानिमित्त येणाऱ्यांची 50 लाखांपर्यंतची जी लोकसंख्या आपल्याला पाहायला मिळते, या लोकसंख्येमुळे निर्माण होणाऱ्या प्रचंड कचऱ्याची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी घनकचरा व्यवस्थापनावर असते आणि त्याचमुळे मुंबई महानगरपालिकेने आता 2 वेळा रस्ते झाडण्याचे ठरविले आहे आणि त्या दृष्टीने नियोजन देखील सुरू असल्याची माहिती मुंबई महानगरपालिकेने दिलेली आहे. सध्या जर आपण पाहिलं तर मुंबई शहरातील हा दादरचा परिसर आहे आणि या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणात प्रदूषणाची समस्या नागरिकांना उद्भवत असते. त्याच अनुषंगाने आता इथे सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळा झाडू मारला जाणार आहे. त्यामुळे हे जे धुळीचं प्रमाण आहे किंवा जो प्रदूषणाचा वारंवार प्रश्न निर्माण झालेला आहे त्यातून आता मुंबईकरांची सुटका होणार आहे. कॅमेरामॅन सतीशसह शिल्पा नरवडे, पुढारी, मुंबई.